माणूस गोंधळला. त्याने उत्तर दिलं, ज्याने आणला त्याचा राहतो. बुद्ध शांत आवाजात म्हणाले, मग आज तुम्ही जे राग, शिव्या, द्वेष घेऊन आला आहात ते मी स्वीकारले नाही. ते सगळं अजून तुमच्याकडेच आहे. हे ऐकून तो माणूस अवाक झाला. त्याला कळून चुकलं की राग दुसऱ्यावर फेकून समाधान मिळत नाही. तो नतमस्तक झाला आणि बुद्धांच्या चरणांशी शांतीची याचना करू लागला.